Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठीतील अजरामर गीते व त्यांची निर्मिती प्रक्रिया उलगडणारा अप्रतिम कार्यक्रम. 1932 साली मराठी चित्रपट संगीताची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि अवघ्या 50 वर्षात या सर्व कलाकारांनी मराठी चित्रपट संगीताला समृद्ध केलं. मराठी रसिक श्रोत्यांच्या मनामनात घर केलेली आणि आपलीशी वाटणारी ही सर्वच मराठी गाणी अगदी सहजतेने प्रत्येक मराठी मनावर संस्कार करत गेली. याच गीतांचा ठेवा पुन्हा नव्याने रसिकांसमोर सादर करताना आनंद होत असल्याचे गीत तुझे स्मरताना शतजन्म शोधताना या कार्यक्रमाचे दिग्दर्शक व संगीत संयोजक देवेंद्र भोमे म्हणाले. सब इव्हेंट्स व डी व्हर्ब थिएटर्स यांच्या वतीने गीत तुझे स्मरताना शतजन्म शोधताना या कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी केशवबाग, DP road, Karvenagar, Pune येथे करण्यात आले आहे. डी व्हर्ब एक्सपिरियन्स या यूट्यूब चॅनेलवर दिग्गज कलाकारांची गाणी आणि त्यांची निर्मिती प्रक्रिया उलगडून सांगणारी दोन भागांची मालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. या मालिकेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. रसिकांकडून देखील ही मालिका कार्यक्रम स्वरूपात सादर करण्यात यावी अशी मागणी जोर धरत होती. त्यानुसार आम्ही ही संगीत मालिका कार्यक्रम स्वरूपात घेऊन येत आहोत, जेणेकरून पु. ल. देशपांडे, गदी माडगुळकर, वसंत प्रभू, राम कदम, केशवराव भोळे, श्रीनिवास खळे, जगदीश खेबुडकर अशा प्रत्येक गीतकार, संगीतकार यांनी त्या काळात अशा महान कलाकृती कशा निर्माण केल्या असतील याविषयी अधिक विस्तृत संवाद साधता येऊ शकेल, असे देवेंद्र भोमे म्हणाले. या कार्यक्रमाचे दिग्दर्शन आणि संगीत संयोजनाची जबाबदारी देवेंद्र भोमे यांच्याकडे आहे. निवेदन अभिनेत्री व कवयित्री स्पृहा जोशी व गौतमी देशपांडे करणार आहेत. यामध्ये जयदीप वैद्य, शमिका भिडे, मुक्ता जोशी, आशुतोष मुंगळे, भूषण मराठे, निधी घाटे, इशिता सावळे, नम्रता लिमये, अर्णव जोशी, केदार चिखलकर, केतन पवार, नितीन शिंदे, धवल जोशी हे आपली कला सादर करतील.
नमस्कार, मी देवेंद्र भोमे. शतजन्म शोधताना ह्या वेबसिरीजच्या माध्यमातून मी 2018मध्ये एक वेबसिरीज, म्युझिकल वेबसिरीज घेऊन आलो होतो आणि मराठी चित्रपट संगीताची पहिली 50 वर्ष ही कशा पद्धतीने डेव्हलप होत गेली, त्या काळामधले गीतकार, संगीतकार त्यांनी फिल्म म्युझिकमध्ये काम करताना काय गमती जमती केल्या, त्या गाण्यांच्या मागच्या गोष्टी, त्याचे किस्से आणि या गीतकार संगीतकारांच्या गाण्यांच्या विषयी गप्पा, याबरोबरच हे जर का कलाकार आत्ताच्या काळामध्ये असते तर आजच्या साऊंडस्केपमध्ये हीच सगळी गाणी त्यांनी कशी एक्झिक्यूट केली असती, अशा बेसिक एका कॉन्सेप्टवरती ही वेबसिरीज घेऊन आलो होतो. आणि मला खूप सांगायला इतका आनंद होतोय की एका छोट्याशा कल्पनेतनं हे प्रोजेक्ट उभं राहिलं आणि इतका उदंड प्रतिसाद गेल्या 7-8 वर्षामध्ये या वेबसिरीजला सगळ्या प्रेक्षकांनी तुम्ही दिलेला आहे आणि त्यातनं एक वेगळी ऊर्जा, वेगळी ताकद आम्हाला सगळ्यांना मिळाली. त्यामुळेच शतजन्म शोधतानाच्या या सगळ्या उत्तम भरघोस प्रतिसादानंतर खास लोकाग्रहस्तव हा सगळा कार्यक्रम आम्ही आता खास स्टेजवरती घेऊन येतोय, शतजन्म शोधताना लाईव्ह इन कॉन्सर्टच्या स्वरूपात. त्यामुळे गीत तुझे स्मरताना शतजन्म शोधताना लाईव्ह इन कॉन्सर्टच्या माध्यमातून आता थिएटरमध्ये, थिएटर शोजमध्ये हा पुन्हा एकदा कार्यक्रम आम्ही घेऊन येतोय. जे सगळं वेबसिरीजमधनं डिजिटली तुम्ही सगळं ऐकलेलं गाणं आहे, ज्या सगळ्या गप्पा गोष्टी आहेत, तो सगळा आता आम्ही स्टेजवरती घेऊन येतो आहे. आणि स्पृहा जोशी आणि गौतमी देशपांडे या दोघीजणी माझ्याबरोबर ह्या कार्यक्रमामध्ये होस्ट करणार आहेत. जयदीप वैद्य, आशुतोष मुंगळे, मुक्ता जोशी, शमिका भिडे हे सगळे कलाकार, गायक कलाकार त्या दिवशी स्टेजवरती आपल्याला भेटतील. आणि त्याचबरोबर एक 15 म्युझिशियन्स टोटल जो एक मोठा संच आहे, ज्यामध्ये वादक कलाकार आहेत, तबला वादक आहे, पखावज आहेत, केतन पवार तबला वाजवणार आहेत. आणि या सगळ्या टीमला घेऊन एक मोठ्या एनर्जीने आम्ही उतरतोय शतजन्म शोधताना स्टेजवर घेऊन. जितका उदंड प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी या वेबसिरीजला दिलात, भरघोस आम्हाला मेसेजेस आले, सेकंड सीझनला खूप उत्तम आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. आणि पु ल देशपांडे, गदी माडगुळकर, सुधीर फडके, जगदीश खेबुडकर, राम कदम, श्रीनिवास खळे या सगळ्या कलाकारांच्या आशीर्वादाने यांची गाणी अर्थातच 70-80 वर्ष आपण सगळे ऐकतच आहोत आणि आपल्या पिढ्यानपिढ्या मराठी गाण्यांचे संस्कार आपल्यावरती होत आहेत. तर एक मराठी माणूस म्हणून, एक मराठी प्रेक्षक म्हणून आणि मराठी रसिक, मराठी कलाकार म्हणून या सगळ्याच नात्यांनी या कामाला एक वेगळी ऊर्जा मिळतीये आणि या सगळ्या दिग्गज कलाकारांच्या आशीर्वादानेच हा कार्यक्रम इथपर्यंत आलेला आहे. आणि अर्थातच तुमच्या प्रेमाने, तुमच्या प्रतिसादाने इथपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. असंच प्रेम आणि उदंड प्रतिसाद तुमच्या सगळ्यांचा याही कॉन्सर्टला मिळेल अशी आशा वाटते. नक्की भेटूयात केशवबाग पुणे, संध्याकाळी 7 वाजता 4 एप्रिलला. धन्यवाद.
एक छोटासा प्रश्न देवेंद्रजी.
जी.
वेबसाईटचा फॉर्मॅट, वेबसिरीजचा फॉर्मॅट हा वेगळा असतो आणि लाईव्ह शोचा फॉर्मॅट हा वेगळा असतो. वेबसिरीजचा फॉर्मॅट तुम्हाला इकडे बसवताना काय काय कसरत करावी लागली, त्याच्याविषयी थोडंसं सांगू शकाल?
हो.
सगळ्यात मोठं चॅलेंज लाईव्ह इन कॉन्सर्टला जे होतं ते असं की वेब सिरीजला आपण एकेका कलाकाराचा एक एक तासाचा एपिसोड केलाय. त्याच्यामुळे गदी माडगुळकर म्हणल्यानंतर त्यांनी साधारणतः 2000 पेक्षा जास्त गाणी लिहिली आहेत. जगदीश खेबुडकरांनी 6000 गाणी लिहिली आहेत. सुधीर फडकेंचे चित्रपट अनेक आहेत. अशा सगळ्यांचं एका तासाचंच एपिसोडमध्ये काय घ्यावं असा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न पडतो. आणि आता तर 2 तासात स्टेजवर या 14 कलाकारांविषयी एकत्र मांडताना त्यातलं काय निवडायचं काय नाही हा कायमच एक मोठा चॅलेंज असतो. त्याच्यामुळे स्टेजवर येताना आमच्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज असं आहे की जी 50-60 गाणी आत्तापर्यंत आम्ही तुमच्यासमोर आणलेली आहेत, जे सगळे किस्से, अमाप किस्से हे आम्ही घेऊन आलेलो आहोत, त्यापैकी काही निवडक किस्से आणि निवडक गाणी घेऊन आम्ही स्टेजवर येतोय. त्यामुळे मेन चॅलेंज असं आहे की या सगळ्यामध्ये काय पद्धतीने कंटेंट निवडावा हे मेन चॅलेंज होतं स्टेजवर येताना. पण अर्थातच ज्या गाण्यांना सगळ्यात उत्तम प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे ती गाणी आम्ही निवडलेली आहे आणि दरवेळेला स्टेजवर येताना काही काही वेगळा कंटेंट, काही वेगळे किस्से हे आम्ही घेऊन येणार आहोत. कारण अर्थातच इतकं मोठं काम या सगळ्यांनी करून ठेवलंय की आपण त्याच्यापैकी काय काय निवडणार असा मोठा प्रश्न.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.